बाई असणारी, स्त्री असणारी त्या ठिकाणी घरामध्ये किती सुगरण हे असणार त्या ठिकाणी अंगणाची कळा महाराज असणार त्या ठिकाणी, घराची कळा अंगण असणार त्या ठिकाणी सांगतं.
घराची कळा.
मग महाराज असणार त्या ठिकाणी इथं सुद्धा महाराज एक असणार त्या ठिकाणी कळा आहे. माता सीतेच्या कुंकाबद्दल महाराज असणार बोलतो. मौन आहे का असंच होतं महाराज, कुठं कुठं गेलं ना जरा लांब जातं आमचं तास, पण दुसऱ्याच्या वावरात जाऊ देत नाही, त्याच्या अलीकडूनच मुरडण असतं त्या ठिकाणी कळतं आपलं. महाराज सांगू लागले, काय सांगू लागले, माता सीतेचं असणारं कुंकू का चमकत होतं याच्याबद्दल असणारं बोलू लागले की महाराज घराची कळा अंगण सांगते. शेती तुमचं शेतीतलं धान, शेतकरी किती काम करतो, किती कष्ट करतो याच्यावरती. आणि महाराज याला सुद्धा कलर यायला पाहिजे. महाराज हा परमार्थ करतात ना तुम्ही, हा परमार्थ असा खळखळ चलावा महाराज. जशा असणाऱ्या त्या ठिकाणी बैलाच्या गळ्यातल्या घागरमाळा वाजाव्या ना महाराज, तसा परमार्थ चालावा. त्या ठिकाणी आपण केलेल्या कार्याची दखल तिथं घ्यावं महाराज. कुठेतरी रामायण चलायलंय. हा महाराज असणार प्रमाण आम्हाला येत नाहीत म्हणून लागले, पण असा असणार त्या ठिकाणी काय सांगू लागले, माता सीतेच्या कपाळावरील असणार त्या ठिकाणी लेप होता, चंदनाचा टिळा होता, कस्तुरीचा लेप लावला होता आणि त्याला कलर आला होता. आणि महाराज असणार सौभाग्याचं लेणं असणार आयुष्य आयुष्यभर चालावं असं सामर्थ्य आलं होतं. कशामुळं? फक्त प्रभू रामचंद्राची मनाभावातून असणार त्या ठिकाणी एकच इच्छा होती की तो राम आपला असणार त्या ठिकाणी व्हावा आणि त्याची सेवा माझ्यापासून असणार जन्मभर असणार त्या ठिकाणी व्हावी ना, म्हणून महाराज असणार त्या त्यासाठी असणार माता सीतेच्या कुंकवाला असणार त्या ठिकाणी ते झालं होतं. देदीप्यमान दिसू लागलं. जरी सुंदर असणार माता सीतेचं स्वरूप असलं तरी असणार त्याच्यावर ते एक आयवचा टिळा होता आणि त्याला आलेला असणार जे काही महाराज असणार कलर लाल होता ना, तो असणार कशाचा होता? प्रभू रामचंद्रावर ते भाव, प्रभू रामचंद्राची भक्ती करण्याची इच्छा, याच्यामुळे असणार एवढं कार्य महाराज असणार त्या कुंकवाचं म्हणू लागले.
चंद्र सदा क्षयरोगी तेने व्हावया नित्य निरोगी, जळला जानकीच्या अंगी झाला सवेग अर्धचंद्र.
हो महाराज असणार त्या ठिकाणी सांगू लागले, काय म्हणू लागले महाराज, हा असणारा चंद्र, या चंद्राला असणार त्या ठिकाणी डाग आहे, क्षयरोग महाराज असणार या चंद्राला असणार त्या ठिकाणी झाला आणि महाराज क्षयरोग असणार त्या ठिकाणी झाला ना, मग माझा क्षयरोग असणार त्या ठिकाणी निघून जावा, मला असणार सुख समाधान असणार त्या ठिकाणी मिळावं म्हणून महाराज असणार त्या ठिकाणी माता सीतेच्या कपाळावर ते अर्ध चंद्र होऊन महाराज असणार त्या ठिकाणी थांबला म्हणतात.
सेवावया श्रीराम अपराध अर्धचंद्र होऊन यातेत, चंद्रमा राहिला सेट पोत पाये एकांत प्रकृती पुरुषा.
हो, महाराज असताना त्या ठिकाणी सांगू लागले. मग इकडं असताना त्या ठिकाणी दुःख आहे ना, तिकडं दुःख घालण्यासाठी इथं असताना माता सीतेच्या असताना त्या ठिकाणी कपाळावरती अर्धचंद्रामध्ये लीन झाला. आणि महाराज सांगू लागले की त्या ठिकाणी काय करत होता तो असणारा प्रभू रामचंद्राचा अस्त्र ते काय महाराज माता सीतेचा अस्त्र कपाळ आहे, त्या कपाळावरती धावून प्रभू रामचंद्राच्या चरणाची धूळ महाराज अस्त्र त्या ठिकाणी लागावी किंवा यांची लीला अस्त्र मला त्या ठिकाणी पाहण्यासाठी अस्त्र भेटावी म्हणून अस्त्र त्या ठिकाणी माता सीतेच्या अस्त्र त्या ठिकाणी कुठं कपाळावरती स्थिर झाला म्हणतात.
तया अर्धचंद्रावरती भांगी सिंदुराची आरती भावे भाळावया रघुपती प्रेमाच्या प्रीती पूजिली माया.
हो, महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय म्हणून आले, महाराज अस्त्र त्या ठिकाणी सांगतात की असा असताना चंद्र माता सीतेच्या कुंकाच्या वर चंद्र अस्त्र त्या ठिकाणी काढलेला होता आणि त्या चंद्रापासून वर महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय म्हणतात सिंदूर अस्त्र त्या ठिकाणी. आणि हा सिंदूर महाराज अस्त्र त्या ठिकाणी कसा होता तो प्रभू रामचंद्राला मोहून टाकावं, प्रभू रामचंद्राचं लक्ष आपल्याकडे अस्त्र त्या ठिकाणी जावं म्हणून महाराज अस्त्र त्या ठिकाणी मोह मायेचा अस्त्र त्या ठिकाणी सिंदूर माता सीतेच्या भांगामध्ये अस्त्र त्या ठिकाणी होता म्हणतात.
माया विकल्पे दे अविद्या भाविका हे शुद्ध सविद्या जानकीच्या श्रीरामी मेधा त्यांच्या निजपदा विनटले.
काय म्हणून आले महाराज अस्त्र त्या ठिकाणी डबल एकदा वाचा म्हणून आले.
माया विकल्पे दे अविद्या भाविका हे शुद्ध सवि सद्विधी सद्विद्या जानकीची श्रीरामी मेधा त्यांच्या निजपदा विनते.
हम्म हम्म हो, महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय सांगू लागले, इथं अस्त्र त्या ठिकाणी आमचे ग्रंथ करते म्हणतात की महाराज जी काय अस्त्र त्या ठिकाणी भांग होता, या भांगेमध्ये माया अविद्याचा, जिथं माया आहे ना महाराज तिथं असताना अविद्येचा कार्यभाग असताना त्या ठिकाणी होता होतो. जिथं माया निर्माण झाली तिथं महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय होतं, लोभ अस्त्र निर्माण होतो आणि या लोभामुळे महाराज अस्त्र कोणाचाही आतापर्यंत फायदा अस्त्र त्या ठिकाणी झाला नाही. मग महाराज अस्त्र त्या त्या ठिकाणी हा जो कोणी लोभ आहे या लोभानं महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय झालं, इथं का जडला तर महाराज मेधा असणारा माता सीतेचा कोणावरती प्रभू रामचंद्रावरती आणि प्रभू रामचंद्रावरती जीव महाराज असणार त्या ठिकाणी सर्वस्व माता सीता असणार प्रभू रामचंद्र मानतात ना, मग ही मोह माया असणार त्या ठिकाणी भांगामध्ये काय होऊन सिंदूर होऊन महाराज असणार त्या ठिकाणी जडल्या ना, कशासाठी जडल्या तर माता सीतेचा पूर्ण भाव प्रभू रामचंद्रावरती आणि प्रभू रामचंद्रावरती पूर्ण भाव आहे आणि या सर्वांना निस्तरण करण्याचं काम प्रभू रामचंद्र मग ही मोह माया अस्त्र त्या ठिकाणी सिंदूर रूपामध्ये अस्त्र भांगामध्ये गेली आणि तिला वाटलं की प्रभू रामचंद्रावरती भाव माता सीतेचा आहे, माता सीता डोकं कुठं ठेवणार प्रभू रामचंद्रा चंद्रावरती अस्त्र चंद्रा प्रभू रामचंद्राच्या पायावरती अस्त्र ठेवतील तर तेव्हा आपलं अस्त्र कार्य सफळ होईल, आपण अस्त्र त्या ठिकाणी पुनीत होतील. म्हणून महाराज अस्त्र त्या ठिकाणी सिंदुराच्या रूपामध्ये अस्त्र मोहमाया असणार त्या ठिकाणी भांगामध्ये जडल्या म्हणतात.
भांगीची नवे सिंदूर स्थिती, तिने ओघे आली सरस्वती, भावे भेटावया रघुपती विरक्तीच्या प्रीती अनुरक्त.
हम्म हो महाराज म्हणले सिंदूर अस्त्र त्या ठिकाणी तुम्हाला म्हणण्यासाठी म्हणले तिचा कलर कसा, भाव अस्त्र त्या ठिकाणी कसा. खरं सांगायला गेलं तर त्या भांगामध्ये अस्त्र सरस्वतीच महाराज अस्त्र त्या ठिकाणी आली म्हणतात. कशामुळे तर त्या ठिकाणी भाव अस्त्र प्रभू रामचंद्रावरती अस्त्र त्या ठिकाणी धरून साक्षात सरस्वती अस्त्र त्या भांगाच्या रूपामधल्या सिंदुरामध्ये आली म्हणतात.
तिच्या दोन्ही तटी हंसलिया, श्रीराम ध्याने बैसलिया, म्हणून मुक्ता फळी शोभलिया, बाह्या झालिया सीतेसी.
हो मग महाराज अस्त्र त्या ठिकाणी असं कार्य माता सीतेच्या स्वरूपाचं वर्णन महाराज अस्त्र त्या ठिकाणी करावे की काय म्हणायत महाराज अस्त्र त्या ठिकाणी बाह्य अस्त्र त्या ठिकाणी दोन दोन्ही बाजूला दोन अस्त्र त्या ठिकाणी माता सीतेच्या जडल्या. कशासाठी अस्त्र जडल्या? त्या सुद्धा अस्त्र प्रभू रामचंद्राची अपेक्षा करून प्रभू रामचंद्राचं अस्त्र सानिध्य घडावं म्हणून प्रभू रामचंद्राची सेवा घडावी घडावी म्हणून महाराज अस्त्र त्या ठिकाणी कोणाच्या बाह्य रूपानं अस्त्र त्या ठिकाणी आले म्हणतात.
जीवी नक्षत्रे नवमंडळी, देवी मस्तकी मोतियाची जाळी, श्रीराम अनुसंधाने ओईली, मस्तका आली मुक्तत्वे.
हो आणि महाराज अस्त्र त्या ठिकाणी भांगामध्ये पुन्हा महाराज अस्त्र एक अस्त्र त्या ठिकाणी काय होतं म्हणतात, मध्ये अस्त्र बिंदू होती, बिंदूच्या पुन्हा कडीनं महाराज अस्त्र असं एक असतं महाराज, त्याला काय म्हणतात ते आपल्याला माहित नाही, असतं असं लावायचं. आणि त्याच्या महाराज अस्त्र त्या त्या दागिन्याला सुद्धा असं बारीक बारीक अस्त्र घुंगर होते महाराज. हे घुंगर आपल्याला बघण्यासाठी घुंगर घुंगर महाराज अस्त्र त्या ठिकाणी होते, पण नाही महाराज त्याचा सुद्धा एक हेत होता, त्यांना सुद्धा अस्त्र माता सीतेचं स्वरूप उठून दिसून प्रभू रामचंद्राची सेवा अस्त्र त्या ठिकाणी करायची होती म्हणून मुक्ता फळाच्या हरी त्या ठिकाणी अस्त्र माता सीतेच्या दागिन्याच्या रूपामध्ये अस्त्र त्या ठिकाणी येऊन बसल्या म्हणतात.
आ त्यावरी भक्ती भक्ती फरा झळकत, नवविध रत्न विराजित, स्वर्गस्था वाकुल्या दावीत, भजा रघुनाथ अक्षयार्थ.
आणि खरं सांगता महाराज अस्त्र त्या ठिकाणी कोण म्हणतात, हे ग्रंथकर्ते म्हणतात, आपण तर काही सांगा ना महाराज. त्या ठिकाणी काय म्हणतात महाराज, या ठिकाणी अस्त्र भावार्थ रामायण या ग्रंथाला नावच हे दिलेले की भावार्थ रामायण, याच्यामध्ये दहा वीस बाऱ्या महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय केलेले, माणसाला सुधरून सांगण्याचं काम केलंय.
पण माणूस महाराज अस्त्र माणूस नाही का जे धरायचं का ते धरीत नाही, आणि जे धरायचं नाही का ते महाराज अस्त्र भलं अस्त्र ते लांबरोग धरतो. महाराज सांगू लागले, अहो मी किती बऱ्या मो मो नाही का बोलण्याचे शब्द काही काही वेळेला महाराज अस्त्र संपतात की काय असं मला वाटतं. महाराज तुम्ही विचार करा, अहो माता सीतेच्या दागिन्यामधले एक एक नक्षी काम स्वर्गातल्या देवाला वाकुल्या द्यावतं. आहे तुम्ही तिकडेच बसा, तुम्हाला आहे काय हे महाराज काय भाव असेल तो, कोणती असणारी भक्ती असेल महाराज असणार त्यांची. महाराज असणारे त्या ठिकाणी सांगू लागले की त्या दागिन्यामधील असणारे जे काही अलंकार आहेत, त्या अलंकारावरती जे काही नक्षी काम आहे, जे त्यांचं तेज आहे, महाराज प्रत्येक काम मन लावून जर केलं ना महाराज त्याला डाग कधीच लागत नाही. मुक्त महाराज अस्त्र त्या ठिकाणी अस्त्र होतं, मुक्ता फळाच्या हरी अस्त्रे होत्या, पण स्वर्गातल्या देवाला वाकुल दाखवू लागल्या. तुम्हाला हे सुख भेटत नाही, आम्ही अस्त्र त्यासाठी समर्थ, त्यासाठी काय करावं लागतं महाराज? भगवंताचं अस्त्र नाव जर घ्यायचं असलं, त्या भगवंताला जर भोगायचं असलं ना महाराज, तर आमच्यासारखं भाग्य असतं, तुम्ही भाग्यवान नाहीत, स्वर्गातल्या देवाला वाकुल्या दाखवू लागले.
श्रीराम लक्षिता दृष्टी सुटली भवयाची गाठी सहज सांडोनिया व्यंकटी अवलोकोनिया उटी स्वरूपता.
हो महाराज अस्त्र त्या ठिकाणी मग महाराज अस्त्र आमचे कोण ग्रंथकर्ते अस्त्र सांगतात की त्या दागिन्याला अस्त्र काय केलं, अहमपणाचे अस्त्र त्या ठिकाणी गाठ सोडून सोहमपणामध्ये लीन झाले, आणि सोहमपणामध्ये लीन झाले ना मग पूर्ण सुखाचे अस्त्र त्या ठिकाणी प्राप्त झाले. श्वास महाराज त्याने काय कोणता मोठा श्वास घेतला म्हणून आले.
आ अंगा जगाची जे डोळसता शिनली दृश्य देखता सीतेच्या डोळ्या शरणांगता आली रघुनाथा पहावया.
काय म्हणून आले महाराज अस्त्र त्या ठिकाणी? अहो माता सीतेचं स्वरूप तसं साधं आहे का महाराज? नाही म्हणून आले महाराज, ते आदिमाया आधी असणारी त्या ठिकाणी शक्ती आहे, जगदंबेचा लक्ष्मी मातेचा असताना त्या ठिकाणी अवतार आहे. महाराज ते काय म्हणू लागले, आमचे ग्रंथकर्ते सांगतात की या अस्त्र जगती तळावरती जे देखणं पण आहे महाराज, प्रत्येक मनुष्याचे प्रत्येक प्राणी मात्राचे असणारे डोळे, या डोळ्याला चालवणारा असते त्या ठिकाणी पाहायला जे दृष्टीला दिसतं ना ते ओळखण्यासाठी एक ज्ञान लागतं, आणि या डोळ्याला एक चमक असते महाराज. या डोळ्यानं सुद्धा तुम्हाला सुद्धा आता बी चांगले विद्वान माणसंच ना महाराज, नुसतं बघितलं की ओळखीतात महाराज कुठं पोहोचलेले महाराज. हे असताना त्या ठिकाणी तेज या दृष्टीचे, हे तेज असताना त्या ठिकाणी सर्व जगाचं तेज असताना काही काही पाहून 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 महाराज थकलं, दमून गेलं महाराज. या जड जीवामध्येच महाराज असताना किती पाव किती पाव किती पाव त्याला आळस झाला, आणि तो आळस घालण्यासाठी असताना जे काही डोळ्याचं तेज आहे, सर्व जगाचं अस्त्र शिनलेले तेज माता सीतेचे अस्त्र डोळ्यामध्ये अस्त्र त्या ठिकाणी जाऊन बसलं. आणि कशामुळे महाराज की त्या डोळ्यांना आता काय होणार आहे? माता सीतेच्या डोळ्यानं दुसरं काय पाहायला भेटणार आहे का?
आता बसून आपल्या डोळ्यानं महाराज असणार म्हणून तर आपले डोळे आता बिमार पडतात महाराज. का तर तिथं जाऊन जडलेले माता सीतेपाशी आपल्या डोळ्याचं तेज असणार त्या ठिकाणी गेलेले आहे महाराज. आणि ते डोळ्याला महाराज का असणार त्या ठिकाणी.